हाली ना वजन लय वाढला माझा आणि वाढतच चालला. काहीतरी उपाय करू खयो. आता ना खावचा वाईच कमी करू खया. शा, पण तेनी काय होणार? तसा नको. खावचा शापूच बंद केला तर? नको की बाय, मराक बिराक जाय. तसा नको. माशे मटण खावचा बंद करते ना, पण व्हाळातले कुर्ले आणि नदीचे साये मासे ते तर माका लय आवडतं. नको, तो उपाय नको. मी ना व्यायाम चालू करते. हां, पण माका टाइमच नसता. टाइम खंय असता माका व्यायाम करू? शी बाय, ताव नाही जमाचा. हा आयडिया, आता श्रावण येता ना, श्रावण पाळतय. सोमवारचो कडक उपास आणि महिनोभर काही खायचा नाही. मासे मटण बंद करून टाकायचं, शाप बंद. जमात ना माका श्रावण पाळू पण.
बाप को भेज, तेरे बस की बात नहीं.